एकाकीपणाच्या गर्तेत बुडालेल्या दोन जीवांची ही कहाणी आहे. अजय, शिक्षणासाठी घरापासून दूर आलेला एक तरुण, आणि सुषमा काकू, आयुष्याच्या संध्याकाळी एका मोठ्या घरात एकटेपणा सोसणारी स्त्री. मदतीच्या एका लहानशा प्रसंगातून सुरू झालेला त्यांचा प्रवास कधी विश्वासाच्या आणि आपुलकीच्या नात्यात बदलला हे त्यांनाही कळलं नाही. हे नातं समाजमान्य नसेल, पण त्यांच्यासाठी ते जगण्याचा आधार होतं. ही एक अशी प्रौढ प्रेमकथा आहे जी नात्यांच्या पलीकडच्या सोबतीची आणि दोन एकाकी मनांच्या भेटीची आहे. माझं नाव अजय. मी इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला शिकत होतो आणि घरापासून दूर एका शहरात भाड्याच्या खोलीत राहत होतो. माझ्याच मजल्यावर समोरच्या फ्लॅटमध्ये सुषमा काकू राहायच्या. त्यांचं वय चाळीशीच्या घरात असेल. त्यांचे पती काही वर्षांपूर्वीच गेले होते आणि एकुलता एक मुलगा नोकरीसाठी परदेशात स्थायिक झाला होता. त्या दिवसभर घरात एकट्याच असायच्या. मी अनेकदा त्यांना बाल्कनीत शांत, हरवलेल्या नजरेने आकाशाकडे पाहताना बघायचो. त्यांच्या डोळ्यांतला एकाकीपणा मला नेहमीच अस्वस्थ करायचा. जणू काही त्या एका मोठ्या रिकाम्या घरात स्वतःलाच शोधत होत्या. एके दिवशी आमच्या बिल्डिंगच्या पाण्याची टाकी साफ करायची होती, त्यामुळे पाणी बंद होतं. मी कॉलेजमधून परत आलो तेव्हा पाहिलं सुषमा काकू एक एक करून जड बादल्या जिन्यांवरून वर आणत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता. मला राहवलं नाही. मी पुढे होऊन त्यांच्या हातातील बादल्या घेतल्या आणि त्यांच्या घरापर्यंत पोहोचवल्या. अरे, कशाला त्रास घेतलास बाळा, त्या थकलेल्या आवाजात म्हणाल्या. त्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे पाणी तरळले होते. त्या एका क्षणात आमच्यातील अनोळखीपणाची भिंत गळून पडली आणि एका नव्या नात्याची सुरुवात झाली. त्या दिवसानंतर आमचं बोलणं वाढलं. कधी भाजी आणून देणं, कधी लाईट बिल भरणं, अशा लहान सहान कामांसाठी मी त्यांना मदत करू लागलो. त्या बदल्यात त्या मला आईच्या मायेने जेवायला घालायच्या. माझ्या आईने डब्यात न दिलेली एखादी आवडती भाजी त्यांच्या हातची खाताना मला घरची आठवण यायची नाही. आमच्या गप्पा रंगू लागल्या. त्या त्यांच्या मुलाच्या आठवणी, पतीसोबतचे जुने दिवस आणि आत्ताचा रिकामा वेळ याबद्दल बोलायच्या. मी माझ्या अभ्यासाचा ताण, भविष्याची चिंता त्यांच्यासमोर मोकळी करायचो. आम्ही दोघेही एकमेकांसाठी एक हक्काचा श्रोता बनलो होतो. एके संध्याकाळी शहरात मुसळधार पाऊस आणि विजांचा कडकडाट सुरू झाला होता. अचानक लाईट गेले. सगळीकडे अंधार पसरला. मला काकूंची काळजी वाटली म्हणून मी मेणबत्ती घेऊन त्यांच्या घरी गेलो. दारातच त्या घाबरलेल्या अवस्थेत उभ्या होत्या. अजय, तू आलास, बरं झालं. मला अंधाराची आणि विजांच्या आवाजाची खूप भीती वाटते, त्या म्हणाल्या. त्या रात्री आम्ही खूप वेळ बाल्कनीत बसून राहिलो. त्या जुन्या आठवणी सांगत होत्या आणि मी शांतपणे ऐकत होतो. त्या रात्री शब्दांपेक्षा शांततेनेच आमच्यातील नातं अधिक घट्ट केलं होतं. आमचं हे नातं आता केवळ शेजाऱ्यांपुरतं उरलं नव्हतं. त्यात एक वेगळीच ओढ, एक वेगळीच आपुलकी होती. मला कॉलेजमधून यायला उशीर झाला तर त्या काळजीने फोन करायच्या.
त्यांची तब्येत ठीक नसली तर माझी घालमेल व्हायची. लोक काय म्हणतील या विचारांच्या पलीकडे जाऊन आम्ही एकमेकांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनलो होतो. त्यांच्या चेहऱ्यावरचा एकाकीपणा आता कमी होऊन एक हलकीशी समाधानाची लकेर दिसू लागली होती. माझ्याही आयुष्यातला रिकामापणा कुठेतरी भरून निघत होता. आमचं हे नातं कोणत्याही व्याख्येत बसणारं नव्हतं. माझ्या परीक्षेचे दिवस जवळ आले होते. अभ्यासाच्या ताणामुळे मी रात्री अपरात्री जागून अभ्यास करायचो. अशावेळी त्या रात्री उठून माझ्यासाठी गरम कॉफी किंवा चहा घेऊन यायच्या. जास्त ताण घेऊ नकोस, सगळं ठीक होईल, असं म्हणून त्या माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवायच्या. त्यांच्या त्या स्पर्शात आईची माया होती, एका मित्राचा आधार होता आणि एक अशी शांतता होती जी मला हजारो चिंतांपासून दूर न्यायची. त्या रात्री अभ्यास करताना त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून मला कधी झोप लागली हे कळलंच नाही. त्या रात्री अर्धवट झोपेत असताना मला जाणवलं की त्या माझ्या केसांमधून हळुवारपणे हात फिरवत आहेत. त्यांच्या डोळ्यातून काही अश्रू माझ्या गालावर पडले. मी झोपेचं सोंग घेऊन पडून राहिलो. त्या रात्री पहिल्यांदाच त्यांच्या स्पर्शात मला केवळ माया नाही, तर एक वेगळीच आस जाणवली. एक अशी आस जी अनेक वर्षांच्या एकाकीपणातून जन्माला आली होती. ती वासना नव्हती, तर सोबतीसाठी, एका हक्काच्या माणसासाठी तळमळणारी भावना होती. मला त्यांची ती अवस्था पाहून खूप वाईट वाटलं आणि त्यांच्याबद्दलचा आदर आणखी वाढला.
परीक्षेनंतर मी घरी जायला निघालो. स्टेशनवर सोडायला त्या आल्या होत्या. गाडी सुटायच्या वेळी त्यांनी माझा हात हातात घेतला. लवकर परत या जय, घर खूप रिकामं वाटतं तुझ्याशिवाय. त्यांचे डोळे भरून आले होते. त्या क्षणी मला राहवलं नाही. मी त्यांना जवळ घेतलं आणि त्यांच्या खांद्यावर डोकं ठेवलं. मी लवकरच येईन काकू, स्वतःची काळजी घ्या. माझं वाक्य पूर्ण होण्याआधीच गाडी सुरू झाली. खिडकीतून दूर जाणाऱ्या काकूंकडे पाहताना मला जाणवत होतं की मी केवळ एक घर नाही, तर माझं सर्वस्व मागे सोडून जात आहे. सुट्टी संपवून मी परत आलो. दारावर माझ्या स्वागतासाठी त्या उभ्या होत्या. त्या दिवसापासून आमच्या नात्याला एक नवं वळण मिळालं. आमच्यातील शारीरिक अंतर संपलं होतं. आम्ही एकमेकांना धीर देता देता कधी एकमेकांच्या मिठीत विसावलो हे कळलंच नाही. ते नातं वासनेचं नव्हतं, तर दोन एकाकी शरीरांनी आणि मनांनी एकमेकांना दिलेल्या आधाराचं होतं. रात्रीच्या शांततेत आम्ही एकमेकांच्या सोबतीने तो एकाकीपणा दूर करायचो. आमच्या या गुप्त नात्यात एक समाधान होतं, एक सुरक्षितता होती. अचानक एके दिवशी काकूंच्या मुलाचा सुमितचा फोन आला. तो लवकरच भारतात परतणार होता, तेही कायमचा. ही बातमी ऐकून काकूंना आनंद झाला, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक भीतीही दाटून आली होती.
त्यांच्या डोळ्यात मला आमच्या नात्याच्या भवितव्याची चिंता स्पष्ट दिसली.
त्या रात्री त्या खूप अस्वस्थ होत्या. सुमित आल्यावर सगळं बदलेल अजय, आपलं असं भेटणं, बोलणं सगळं थांबेल, त्या तुटक आवाजात म्हणाल्या. त्यांच्या आवाजातील कंप मला जाणवत होता. मी त्यांचा हात हातात घेतला, पण त्यांना काय उत्तर द्यावं हे मलाही सुचत नव्हतं. आमच्या नात्याचा पायाच परिस्थितीवर आधारलेला होता आणि आता ती परिस्थितीच बदलणार होती. सुमित भारतात परतला. कित्येक वर्षांनी आपल्या मुलाला पाहून काकूंचा आनंद गगनात मावेनासा झाला. पहिल्या काही दिवसातच घराचं वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. घर माणसांनी, हास्यानी आणि गप्पांनी भरून गेलं. सुमित खूप चांगला होता. त्याने माझी आणि काकूंची मैत्री लगेच स्वीकारली. आई, बरं झालं अजय तुझ्यासोबत होता, नाहीतर या मोठ्या घरात तू एकटी कशी राहिली असतीस, तो सहजपणे म्हणाला. त्याचं ते बोलणं ऐकून काकूंच्या आणि माझ्या दोघांच्याही काळजात धस्स झालं. आता आमचं नातं पूर्वीसारखं राहू शकत नव्हतं, हे आम्हाला दोघांनाही कळून चुकलं होतं. आता आमच्या भेटीगाठी कमी झाल्या होत्या. मी मुद्दामहून स्वतःला अभ्यासात गुंतवून घेतलं. काकूंशी आता फक्त दारात किंवा जिन्यात औपचारिक बोलणं व्हायचं, पण आमच्या नजरा मात्र एकमेकांना खूप काही सांगून जायच्या. त्यांच्या डोळ्यांतली ती ओढ, ती तळमळ मला दिसायची आणि माझ्या डोळ्यांतील अस्वस्थता त्यांना जाणवायची. एके रात्री सुमित बाहेर गेला असताना त्यांनी मला घरी बोलावलं. आम्ही समोरासमोर बसलो होतो, पण आमच्यात एक विचित्र शांतता होती. ती शांतता कोणत्याही वादळापेक्षा जास्त भयंकर होती. अजय, आपल्याला हे थांबावं लागेल, त्या अखेर म्हणाल्या. माझं आयुष्य आता सुमितभोवती फिरेल. तुझ्या आयुष्यातही कोणीतरी येईल. आपलं नातं ते चुकीचं नव्हतं, पण ते योग्य वेळी योग्य ठिकाणी नव्हतं. आपण एकमेकांचा आधार होतो, पण आता मला माझ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. त्यांचे शब्द माझ्या हृदयावर घाव घालत होते, पण त्यातलं सत्य मला नाकारता येत नव्हतं. मी काहीही न बोलता फक्त होकारार्थी मान हलवली. त्या रात्री आम्ही शेवटचे एकमेकांना घट्ट मिठी मारून रडलो. ते अश्रू विरहाचे होते, पण त्यात एकमेकांच्या सुखाची प्रार्थनाही होती. माझं इंजिनिअरिंग पूर्ण झालं आणि मला बंगळूरमध्ये नोकरी लागली. मी ती बिल्डिंग, ते शहर सोडून निघालो. निघताना मी शेवटचं काकूंना भेटलो. सुमितही तिथेच होता. काळजी घे बाळा, त्या म्हणाल्या. पण त्यांच्या डोळ्यात फक्त माया नव्हती, तर एक न बोलता व्यक्त केलेलं प्रेम होतं. मी त्यांच्या पाया पडलो आणि निघालो. मागे वळून पाहण्याची हिंमत माझ्यात नव्हती. काही नाती अपूर्ण राहण्यासाठीच बनलेली असतात, हे मी त्या दिवशी शिकलो. ती एक आठवण बनून कायम माझ्या मनात घर करून राहिली.
आज अनेक वर्ष उलटून गेली आहेत. माझं लग्न झालं आहे, मला एक मुलगी आहे. मी माझ्या आयुष्यात खूप पुढे निघून आलो आहे. पण आजही कधीतरी रात्रीच्या शांततेत बाल्कनीत बसल्यावर मला सुषमा काकूंची आठवण येते. त्यांचा ते मायेनं डोक्यावरून हात फिरवणं, त्यांची ती काळजी घेण्याची सवय आणि त्यांच्या डोळ्यांतील तो एकाकीपणा, सगळं काही आठवतं. आमचं नातं जगाच्या दृष्टीने चुकीचं असेल, पण आमच्यासाठी ते जगण्याचा एकमेव आधार होतं. ती एक अशी कहाणी होती जी आम्ही दोघांनीही न बोलता जपली होती. एक उमललेलं पण कधीही न पूर्ण झालेलं नातं. मित्रांनो, ही कथा इथेच संपते. कथा आवडली तर लाईक करा आणि Marathi stories five seven two नाईनला subscribe करा. बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ मिस करणार नाही. तुमच्या कॉमेंट्स वाचायला आम्हाला आवडेल. सदा आनंदी रहा. धन्यवाद.